नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण एक पाठ शिकूया. पाठाचे नाव आहे अति तिथं माती. या नावावरूनच आपल्या लक्षात येईल, अति म्हणजे काय तर जास्त, म्हणजे एखादी गोष्ट जर आपण अति प्रमाणात केली तर तिथं काय होतं, माती, म्हणजे त्याची काय होते माती, म्हणजे त्या गोष्टीचा अतिरेक हा चांगला नसतो कुठल्याही गोष्टीचा, असं या पाठाच्या नावावरून आपल्या लक्षात येतं. चला तर मग बघूया आपण काय आहे नेमकं या पाठामध्ये. पाठामध्ये या ठिकाणी आपल्याला पहिलं चित्र जर आपण पाहिलं तर त्यात आपल्याला दिसेल की एक राजा बसलेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांची प्रजा आहे, सेवक आहे आणि त्यांच्यात काहीतरी संवाद चालू आहे. हा संवाद काय चालू आहे तर आपण ते आता पाहूया. चक्रमादित्य महाराजांचा हा दरबार आहे. बघा, महाराज प्रवेश करतात. महाराज काय करत आहेत या ठिकाणी, प्रवेश करत आहेत. आता सेवक या ठिकाणी काय म्हणतायत, या दोन चिन्हांचा अर्थ म्हणजे काय, सेवक म्हणाले काय बरं, समशेर बहादूर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. बघा पाठ कसा आहे या ठिकाणी आपल्याला ही ओळ वाचल्यानंतरच लक्षात येईल की थोडं विनोदात्मक इथे काहीतरी आपल्याला दिसतं आहे. काय दिसतंय तुम्ही सांगू शकता का? बरं, या ठिकाणी चक्रमादित्य ह्या नावावरून आपल्याला काहीतरी वेगळं जाणवतंय की हे नाव कसं आहे, थोडंसं वेगळं आहे. या ठिकाणी या कंसात काहीतरी वाक्य दिले, ते काय आहे, सर्वजण जय जयकार करतात, म्हणजेच काय तर सर्व ज्या ठिकाणी बसलेले आहेत प्रजा, ते काय करत आहेत, महाराजांचा जय जयकार करत आहे. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम. महाराज म्हणाले सिंहासनावर बसून, बसा मंडळी बसा. प्रधानास, काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याची हाल हवाल? या ठिकाणी महाराज विचारतायत प्रधानजीला, कसं काय चाललंय आपल्या प्रजेमध्ये, काय चालू आहे? प्रधानजी म्हणाले हात जोडून, आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत. महाराज म्हणतात, छान, उत्कृष्ट, बरं, चोरीमारी वगैरे? प्रधानजी म्हणतात, छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करत आहेत. <laughs> बघा या ठिकाणी सुद्धा हे ना वाक्य कसं आहे, विनोदी आहे.
बघा, या ठिकाणी काय म्हणतात त्यांनी, कोणीच चोरी करत नाही आणि फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत. मग चोर तर चोऱ्याच करतात ना. मग या ठिकाणी हे वाक्य कसं आहे? विनोदात्मक वाक्य आहे. महाराज म्हणाले, फारच छान. बरं, रोगराई वगैरे, मग आता राज्यात काही आपल्या रोगराई वगैरे आहे का? तर प्रधानजी सांगतात, बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत. बघा, हे सुद्धा कसं आहे, एक विचार करण्यासारखं वाक्य आहे की प्रधानजी या ठिकाणी सांगतात की राजांनी विचारले रोगराई वगैरे काय आहे का? नाही. प्रधानजी म्हणतात बिलकुलच नाही. पण पुढेच ते काय म्हणतात लगेचच की चार दोन साथीचे रोग आले आणि त्याच्यामध्ये शे पाचशे, शे म्हणजे काय शंभर, शंभर पाचशे माणसं म्हणजे त्या दरम्यान, याचा अर्थ काय, शंभर ते पाचशेच्या दरम्यानची माणसं गेली आणि बाकी सगळे जिवंत आहेत. हे एक दुःखद वाक्य आहे खरं तर. म्हणजे या ठिकाणी काही माणसं मरण पावलेली आहे साथीच्या रोगांमध्ये, पण या ठिकाणी प्रधानजी बोलतात की बिलकुल काही झाले नाही, बाकी सगळे जिवंत आहेत. हे सुद्धा एक विनोदात्मकतेकडे झुकणारं वाक्य आहे. पुढे बघा, महाराज काय म्हणतात, वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हाल हवाल ऐकून उत्तम आहे म्हणायची. बघा, आता या ठिकाणी काही लोक गेलेले आहेत, तर या ठिकाणी चोरीमारी चाललेली आहे, तरीसुद्धा महाराज काय इथे म्हणतायत की वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हाल हवाल ऐकून उत्तम आहे म्हणायची. हं. पुढे काय बघा, प्रधानजी म्हणाले, एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत. हं, गाणं गाणारे एक व्यक्ती आलेले आहेत. हां, पुढे बघा, त्याच त्यांचं गाणं ऐकावं सरकार. महाराज म्हणाले, त्यांचं नाव काय म्हणालात? प्रधानजी म्हणाले, गानसेन. महाराज म्हणाले, बरं बरं, बोलवा त्यांना. गवई बुवा येतात, नमस्कार करतात. गवई म्हणतात, महाराजांचा विजय असो. महाराज म्हणाले, गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. <laughs> बघा, ह्या ठिकाणी सुद्धा हे वाक्य अतिशय विनोदात्मकतेकडे झुकत आहे. गवई म्हणाले, महाराज मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो. महाराज म्हणाले, बरं बरं, म्हणा काहीतरी. गवई बुवा मांडी घालून बसतात, हातवारे करून बेसूर आवाजात एक गाणे म्हणतात. महाराज खुश होतात. महाराज म्हणतात, वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे, बोला तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? बघा, या ठिकाणी जे घडायला नको तेच घडलेलं दाखवत आहे. म्हणजे काहीतरी विनोदात्मक आपल्याला हसवण्यासाठी हा पाठ अतिशय रंजकरित्या रचला आहे. पुढे बघा, गवई म्हणाले, महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा. महाराज म्हणतात, अवश्य अवश्य. काय बरं करावं? विचार करतात, मग टाळी वाजून, हां, छान कल्पना सुचली प्रधानजी. प्रधानजी म्हणतात, आज्ञा महाराज. महाराज म्हणतात, संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पेटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही, सगळं गात गातच बोलले पाहिजे. प्रधानजी म्हणतात, ठीक आहे सरकार. महाराज म्हणतात, जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्यांच्याकडून लिहून घ्या. प्रधानजी म्हणतात, आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो. बघा, या चित्रात आपल्याला दिसतंय दवंडी देणं म्हणजे काय, तर जी काही सूचना असते पूर्वीच्या काळी, जी काही राजाकडून सूचना आलेली असते ती सूचना अशा पद्धतीने वाद्य ते वाजवून गावाच्या मध्यभागी कुठेतरी उभं राहून ती सूचना सांगण्यात येते. तो राजाचा हुकूम असेल, आज्ञा असेल, ती दिवण दवंडी पेटून गावागावामध्ये ते सांगण्यात येतात. मग इथे हा दवंडीवाला आहे. कोण आहे? दवंडीवाला. इथे दिसतंय बघा, दवंडीवाला काय म्हणतो गाण्याच्याच चालीवर बरं का. आता बघा, सगळे इथून काय सुरू झालंय, गाण्यात म्हणणं सुरू झालंय. ह्या पाठामध्ये वाचन करताना आणि शिकताना आपण आपल्या एक गोष्ट लक्षात येते की या ठिकाणी बरेचसे असे वाक्य आहेत ज्यांचा आरोह अवरोह लक्षात घेऊन आपल्याला ते वाचायचे आहेत. विरामचिन्हांचा वाचन करून त्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक वाक्याचं वाचन करायचं आहे. पुढे बघा, ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो तुम्ही ऐका, आजपासूनही सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराणे, चालणार नच इतर फलाणे, राजाज्ञा जो मोडील कोणी, देऊ सुळावर त्यास तक्षणी, ऐका हो तुम्ही ऐका. बघा, या ठिकाणी हे गाण्यामधून त्यांनी काय दिली आहे, दवंडी दिली आहे. तक्षणी म्हणजे म्हणजे त्याच क्षणाला. दवंडी संपते. रंगमंचावरील प्रकाशात दोन पहारेकरी हातात भाले घेऊन एकमेकांशी बोलत येतात. काय बोलतात बघा, हे दोन पहारेकरी दिसत आहेत की नाही, यांच्या हातात काय आहे, भाले आहे आणि ते एकमेकांशी संवाद साधत आहेत. काय संवाद साधतात बघा. पहिला हसतच म्हणतो, छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसते गात आहेत, साधं बोलणं नाहीच कुठे. दुसरा म्हणतो, महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार? पहिला म्हणतो, काय एकेकाचे आवाज भसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे? दुसरा म्हणतो, लोक अगदी त्रासून गेले आहेत. पहिला म्हणतो, श्श, कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं. आता बघा, आता या ठिकाणी काय, हा जो पहिला आहे हा गाणं गातच बोलतो, गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुळावरी चढवतो. दुसरा काय म्हणतो बघा, ए ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत, बाजूला उभं राहून ऐकूया, साधी भांडतायत की गाण्यातच. पहिला म्हणतो, चल तर लवकर. दोघे बाजूला उभे राहतात न आणि नवरा घाईघाईने येतो. मागून बायको येऊन त्याचा हात धरते आणि दोघेही गाण्यातच बोलतात. बायको म्हणते, तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी कसा करू कशाचा. नवरा म्हणतो रागवून, बरं का, आता हे रागवून म्हणतोय पण कशात बोलतोय तर गाण्यातच. ए माझे आई नकोस खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. म्हणजे रागात म्हणतो की नाही हा, मग त्याचे सूर तसे बदलले. बायको म्हणते हातात पिशवी देत, आणि येताना शेर दोन शेर, तुम्ही वांगी आणा छान सुरीख. नवरा म्हणतो बायको गेल्यावर स्वतःशीच गुणगुणत काय म्हणतो, आणि तो मी तेल तूप मीठ वांगी आणखी ती काय सांगी. आठवत आठवत नवरा जातो. दोघेही पहारेकरी हसत हसत पुढे येतात. म्हणजे बायकोने काय काय आणायला सांगितलंय हे तो कशात आठवतोय तर ते गाण्यातच आठवतोय. पहिला काय म्हणतो बघा, कमाल आहे बुवा. हे कोणतं चिन्ह आहे? उद्गारवाचक चिन्ह. भांडणसुद्धा गाण्यावर करायचो. दुसरा म्हणतो, आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येकजण गाण्यातच बोलतोय. पहिला म्हणतो, खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही? दुसरा त्याच क्षणी काय म्हणतो बघा, दुसरा म्हणतो, अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली आहे मजा. समज तू दुकानदार आणि मी गिऱ्हाईक, मग मी विचारायचं गातच कसं, दुकानदार दादा अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा. मग पहिला काय म्हणतो बघा, दुकानदाराची नक्कल करत, नक्कल म्हणजे काय, ॲक्टिंग.
गात, रुपयांस चार शेर रावसाहेब, रुपयांस चार शेर. दुसरा गातच म्हणतो, द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा केर. पहिला म्हणतो, माल अमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख. माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख. दुसरा म्हणतो, चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार. पहिला, नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. आणि दोघेही काय करतात? खूप हसतात. मग नेहमीच्या आवाजात बोलतात. नेहमीच्या आवाजात काय बोलतात बघा. पहिला म्हणतो, का रे बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल. मौज म्हणजे काय? मौज किंवा तेच गंमत म्हणता येईल त्यालाही. दुसरा काय म्हणतो, राजवाड्यात? अरे तिथं तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत, सगळं रागदारीत चाललंय. बघा आता हे मी तुम्हाला साध्या गाण्यात वाचून दाखवलं, पण राजवाड्यात कशा पद्धतीने तर शास्त्रीय संगीतात ते गायन किंवा बोलणं चालू आहे. पहिला म्हणतो, चल तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे, चल चल लवकर. गद्य कोण बोलतो हे गाणं म्हणत दोघेही जातात. रंगभूमीवर थोडा वेळ अंधार होतो. मग राजवाडा दिसतो. लोक महाराजांचा गाण्यात जय जयकार करत आहेत. जय जयकार महान आपुला जय जयकार महान असं म्हणत ते जात आहेत. मुलांना, तुम्ही जर कधी नाटक पाहिलं असेल तर त्या नाटकामध्ये आपल्याला दिसतं की ज्या वेळेला नाटक चालू आहे आणि नाटकातला एक अंक संपत आला असेल किंवा त्या ठिकाणी दुसरी स्क्रिप्ट सुरू होणार असेल तर त्यावेळेला अंधार केला जातो. आणि या ठिकाणी त्यांनी तेच केलं आहे. अंधार केला, पडदा पडला. आता पुढचा अंक या ठिकाणी पाहता येईल. महाराज म्हणतात, गाणे म्हणत प्रवेश करतात. आलो आलो मी, राणी कुठे आमची. आता राणी गातच, कारण इथे काय सुरू झालं त्यांचं दरबारात तर शास्त्रीय संगीत. ही आहे ही इथे महाराज मी. महाराज गात काय म्हणतात पुढे बघा. आज तुझे तोंड सुकले कशाने. राणी म्हणते, या पडशाने मज गांजियले. महाराज म्हणतात, गात गात आज्ञा करतात, जा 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 जणी घेऊन या वैद्या.
एक सेवक जातो, तेवढ्यात आत आरडाओरडा, महाराज महाराज अशा गाण्यातील हाका ऐकू येतात. महाराज घाबरून जातात. अरे काय झाले? सेवक म्हणतात, गडबडीने प्रवेश करून गातो, महाराज. महाराज गाणे गात, अरे काय झालं, बोल लवकरी. सेवक म्हणतात गाणं व ताना घेत, महाराज. बघा, तुम्हाला पण या ठिकाणी हसू येत असेल की गाण्यामध्ये बोलणं किती आपल्याला हसू येण्यासारखं आहे. महाराज म्हणतात गातच, अरे बोल ना झडकरी, म्हणजे लवकर बोल, काय बोलतोस ते. सेवक म्हणतो गातच, महाराज आपुला प्रिय राजवाडा. महाराज गातच बोलतात, पुढे बोल गद्या. सेवक म्हणतो ताना घेत तीच ओळ घोळून घोळून म्हणतो. बघा, एकच ओळ, एकच ओळ तो ताना घेत म्हणजे काय, आ ह्या पद्धतीने तो ताना घेतो. काय, महाराज आपुला प्रियवाडा. महाराज चिडून नेहमीच्या सुरात, आता बोलतोस लवकर का मुंडकं उडव तुझं. सेवक गात गातच, आपुला प्रिय राजवाडा जळूनी खाक झाला. महाराज घाबरून, काय माझा राजवाडा जळाला? मेलो, ठार मेलो मी, आणि मूर्खा तू हे आत्ता सांगतोस? सेवक नेहमीच्या आवाजात, क्षमा करावी महाराज, पण आपली आज्ञा आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यात सांगायचं म्हणून. महाराज म्हणतात, खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी समोर येतात. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला. प्रधानजी म्हणतात, जशी आज्ञा सरकार, राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझवली. महाराज म्हणतात, फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी लगेच पिटवा. प्रधानजी म्हणतात, हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, क्षमा असावी. महाराज, आपण ही आज्ञा परत घेतलीत तर उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल. महाराज म्हणतात, शाब्बास प्रधानजी, पटला आम्हाला, रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय? प्रधानजी म्हणतात, पण आज्ञा रद्द झाली ना. महाराज म्हणतात, झाली म्हणजे काय, झालीच. <laughs> बघा, कोणी लिहिला हा पाठ, पाठाचे लेखक कोण आहेत?
द मा मिरासदार. हे एक विनोदी असं छान असं नाटक यांनी आपल्यासाठी लिहिलं आणि ह्या नाटकाचं आपण छान पद्धतीने नाट्यीकरणातूनच हा पाठ शिकायला खूप मज्जा येते. प्रत्यक्ष मुलांना तुम्ही प्रत्येक पात्र वाटून घेऊन हे नाटक जर रचलं आणि ते वर्गात सादर केलं तर खूप आनंद होईल आणि तुम्हालाही ह्या नाटकातली भूमिका सा साकार करता येईल आणि नाटकाचा आशय अजून स्पष्टपणे समजून घेण्यास मदत होईल. तसंच या ठिकाणी आपण बघूयात तर शब्दार्थ दिलेले आहेत, तर हे शब्दार्थ काय आहेत ते पण आपण एकदा वाचून घेऊया. आस्ते कदम. आस्ते कदम म्हणजेच काय, तर पूर्वीच्या काळी राजा दरबारात प्रवेश करत असे त्यावेळी महाराजांनी सावकाश व हळुवारपणे यावे यासाठी सेवक हा शब्द वापरत. हालचाल हालहवाल म्हणजे काय, वर्तमान, सद्यस्थिती. कृपा म्हणजेच काय, दया, मेहरबानी. उत्तेजन देणे म्हणजेच प्रोत्साहन देणे. दवंडी पिटणे राजाची, सरकारची आज्ञा, सूचना, सार्वजनिक कार्यक्रमाचे जाहीर निमंत्रण सर्वांना ऐकू जाईल अशा मोठ्या आवाजात सांगणे. यावेळी सुरुवातीला वाद्य वाजवून सर्वांचे लक्ष वेधले जाते. खिंकाळणे. खिंकाळणे म्हणजेच काय, तर गाढवासारखा, घोड्यासारखा मोठा आवाज काढणे. तोंड सुकणे म्हणजेच काय, तर चेहरा निस्तेज होणे. जनी झडकरी म्हणजेच काय, लवकर. याचा अर्थ काय, लवकर. पूर्वीच्या काळी हे असे शब्द मुलांना वापरले जायचे. प्रत्येक पाठ संपला की पाठाच्या खाली जे काही शब्दार्थ दिलेले असतात ते तुम्ही आवर्जून वाचायला शिका आणि त्या शब्दार्थांचं चांगल्या पद्धतीने अवलोकन करा आणि दररोजच्या व्यवहारात पण तुम्ही आपल्या ह्या मराठी भाषेचा या वेगळ्या शब्दांचा उपयोग अतिशय अलंकारिक पद्धतीने करू शकतात. नंतर या ठिकाणी आपण पाहतोय आपल्याला दिलेला आहे स्वाध्याय. आता स्वाध्यायातले प्रश्न उत्तरं या ठिकाणी तुम्ही घरी वहीमध्ये पूर्ण करू शकतात. आणि इथे एक कोरं पान दिलेलं आहे आपल्याला, तर ह्या कोऱ्या पानावर तुम्हाला जो काही पाठाचा आशय समजलेला आहे त्या आशयाबद्दल तुम्ही थोडक्यात इथे स्वतःच्या मनाने लेखन करायचं आहे. तुम्हाला पाठ का आवडला, पाठातले कोणते वाक्य तुम्हाला आवडले, कोणत्या वाक्यामुळे तुम्हाला हसू आले आणि कसा पद्धतीने पाठाची रचना केलेली आहे याच्याबद्दल तुम्ही तुमचे स्वमत या ठिकाणी लिहायचं आहे. आता हा स्वाध्याय हे एका वाक्यात उत्तरे आहेत. त्याच्यानंतर पुढे इथे सुद्धा कोरं पान आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचं मत मांडायचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे काही ऐकलं, वाचलं किंवा जे काही शिकलात या पाठाबद्दल, त्या पाठाबद्दल तुम्ही या ठिकाणी लेखन करायचं आहे. किंवा या पाठावरचे काही प्रश्न तुम्हाला तयार करता आले मनाने तर त्यांचंही लेखन करायचं आहे. पाठ तुम्हाला कसा वाटला, शिकताना मज्जा आली का, स्वतः नाट्यीकरण सादर करताना तुम्हाला कसं वाटलं ते या ठिकाणी तुम्ही तुमच्या मताने लिहू शकतात.
पुढे बघा, या ठिकाणी प्रश्न दुसरा आहे, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. नंतर या पाठात महाराज, प्रधानजी, राणीसाहेब, पहारेकरी यांच्या तोंडी संवाद आहेत. त्यांच्या आवाजातील चढ उतार लक्षात घेऊन त्याऐवजी तुम्ही कसे बोलला असतात हे वर्गात सादर करायचे आहे. नंतर वाक्यात उपयोग आहे. नंतर पुढे एक एक प्रश्न जर आपण पाहिले, प्रश्न पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि खाली उपक्रम दिलेले आहेत. हे पूर्ण तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवायचं आहे. मराठीसाठी तुम्ही वही केलेलीच असेल तर त्या वहीमध्ये तुम्ही या पद्धतीने प्रश्न लिहून स्वतःच्या मनाने त्यांची उत्तरे लिहायची आहेत. आपण या पाठामध्ये एवढं शिकूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक प्रश्न आणि त्याचं उत्तर याचं स्पष्टीकरण देते. तोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मनाने उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा आणि पाठाचे किमान एका पाठाचे पाच वेळा वाचन करत चला, म्हणजे त्याचं अवलोकन तुम्हाला चांगल्या पद्धतीने होईल. धन्यवाद.